नमस्कार मित्रांनो, भुजलधारामध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आजचा विषय आहे बोरवेल पॉईंट चेक करत असताना तो आज जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर केला गेला पाहिजे. कारण आजची कंडिशन अशी नाही या वर्षीची की तुम्ही आज बोरवेल पॉईंट चेक करून घेतला आणि महिनाभराने मारला तर त्याच्यात पाणी निघेल का नाही हे सांगता येत नाही. किंवा जरी तुमचा बोरवेल झाला, त्यात पाणी निघालं तर ते पाणी किती दिवस टिकेल हे सांगता येणार नाही. कारण जर तुमच्या टाकीतच पाणी नसेल तर तुमच्या पाईपमध्ये कुठून पाणी येणार आहे? जर जमिनीतच पाणी नसेल तर तुमच्या बोरवेलला पाणी कुठून मिळणार आहे? तर मित्रांनो, जर तुम्ही बोरवेल पॉईंट चेक करून घेत असाल तर लवकरात लवकर मारण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला जरी फेल जरी गेला किंवा मारत असताना नुसतं चिखल जरी निघाला तरी तुम्हाला कन्फर्मेशन मिळेल की तुमच्या पाण्याच्या धारा तुटलेल्या आहेत. परंतु जर तुमचा बोरवेल पूर्ण ड्राय गेला तर तुम्हाला कळणार नाही की त्याच्या पाण्याच्या धारा तुटलेल्या आहेत, बोरवेल पास आहे किंवा फेल आहे. जर तुमच्या बोरवेलमध्ये पा पाणी दबलं किंवा चिखल जरी निघाला तरी तुम्हाला खात्री होऊन जाते की पुढच्या वर्षी हा बोरवेल चांगल्या पद्धतीनं चालू शकतो. तर मित्रांनो, जर तुम्ही बोरवेल पॉईंट चेक करून घेत असाल तर लवकरात लवकर मारण्याचं नियोजन करा. लवकरात लवकर म्हणण्यापेक्षा आज चेक केला तर दोन दिवसात मारून घेण्याचा प्रयत्न करा. आणि मित्रांनो, याच्या मागचं अजून एक कारण असं की पाण्याची लेवल दिवसेंदिवस खाली तर जातच आहे, परंतु जे आभाळ येते, अवकाळी आभाळ फिरते, त्यामुळंसुद्धा पाण्याच्या धारा रातोरात गायब होतात. तर मित्रांनो, जर तुम्ही बोरवेल पॉईंट चेक करून घेताय तर एक तर दोन दिवसात ते मारून घेण्याचं नियोजन करा आणि मगच बोरवेल पॉईंट चेक करून घ्या. धन्यवाद.